नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. पत्नी पीडित पुरुष आश्रम, पुरुषांच्या न्याय व हक्कासाठी लढणारी एकमेव संस्था, यांच्या अंतर्गत आज दिनांक 19 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता कौटुंबिक समस्याग्रस्त पत्नी पीडित पुरुष आश्रम, करोडी, छत्रपती संभाजीनगर येथे वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली. ज्याप्रमाणे महिला या वटसावित्री पौर्णिमा साजरी करून वर्षानुवर्षापासून वटवृक्षाची पूजा करतात व आख्यायिकाप्रमाणे 7 जन्मासाठी हाच पती मिळावा यासाठी पूजा अर्चना करतात. परंतु दुर्दैवाची गोष्ट की ज्या पुरुषांच्या बायका त्यांना भांडतात, त्यांच्यावर केसेस मारतात व त्यांच्या हाच जन्मी जगणे अशक्य करतात, अशा बायका देखील वटसावित्रीची पूजा करतात. वटसावित्री पौर्णिमा साजरी करून त्यांना आणखी 7 जन्म त्यांच्या ताब्यात घेण्याची मागणी करतात व अशा भांडखोर पतीसोबत पत्नी पीडित राहू शकत नाही, म्हणून पत्नी पीडित पुरुष आश्रम, करोडी, छत्रपती संभाजीनगर येथे मागील 6 वर्षापासून पिंपळ पौर्णिमा साजरी करून पिंपळाला साकडे घातले जाते की उद्या यांच्या पत्नीने पतीला त्रास देऊन जगणे मुश्किल केले, अशा पत्नी पीडितांच्या बायका उद्या येऊन वटवृक्षाला खोटे नाटे बोलून साकडे घालतील तर त्यांचे ऐकू नका व अशा पत्नी पीडितांची त्यांच्या पत्नीपासून सुटका व्हावी अशी याचना केली जाते. दिवसेंदिवस पुरुषांवरील अन्याय अत्याचारात वाढ होत चाललेली आहे. महिला अबला होत्या त्यावेळी महिलांच्या सबलीकरणासाठी वेगवेगळे कायदे बनले गेले, परंतु सदर कायदे बनवताना पुरुषांवर अन्याय होऊन पुरुष अबला होतील याचा विचारच न केल्याने आज खऱ्या अर्थाने पुरुष हतबल होऊन पुरुष अबला झाला आहे. त्यामुळे पुरुष सबलीकरण करण्यासाठी एकतर्फी कायदे रद्द होऊन पुरुषांना देखील कायद्याचे संरक्षण मिळणे गरजेचे आहे. एक पुरुष ज्या वेळेस लग्न करतो तो फार मोठ्या आशा उराशी बाळगतो व मोठ्या उत्सुकतेने लग्न करतो, परंतु त्याला हे माहीत नसते की त्याच्या स्वप्नाचे लग्न होताच तुकडे तुकडे होणार आहे. बहुतांश बायका ह्या लग्न होताच पतीला तिटकारा करायला सुरुवात करतात व या न त्या कारणावरून पतीसोबत भांडण तंटा करतात. आजकाल बहुतांश बायका ह्या आपल्या पतीचा केवळ बुजगावण्यागत वापर करतात. केवळ लग्नाचा शिक्का मारला की नंतर त्यांना नवरा नको, परंतु त्यांची संपत्ती, पैसा हेच पाहिजे असते. पत्नी केवळ आपल्या पतीवरच केस दाखल करत नाहीत, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर केसेसचा मारा करून सर्व कुटुंब उद्ध्वस्त करते. अशा वेळी पती हतबल होतो, त्यास समाजात सांगण्यास लाज वाटते. लोकलाजेने तो अर्धमेला होतो व त्रास जेव्हा असह्य होतो, त्याचा कामधंदा असल्यास तो चालला जातो.
व अशा परिस्थितीत तो पोलिसात तसेच न्यायालयात दाद मागण्यासाठी जातो तेव्हा त्यास दाद मिळत नाही, पोलीस मदत करत नाही व पोलिसात मदत मिळाली नाही तर तो मोठ्या आशेने न्यायालयात धाव घेतो, परंतु न्यायालयात देखील पीडितांच्या पदरात निराशा पडते. एकदा की पत्नीला आपल्या पतीकडून पोटगी मिळण्यास सुरुवात झाली की जन्मभर त्याची तिच्या तावडीतून सुटका होत नाही. पत्नी आपल्या पतीवर एक नाही तर अनेक असे 498A, 125, 307 IPC अशा अनेक केसेसचा मारा करते व अशा वेळी त्यांच्यावर केसेसचा भडीमार झाल्यास तो आयुष्यातून उद्ध्वस्त होतो. बहुतांश वेळा पैसे अभावी जेलमध्ये देखील जातो. त्यातून सुटलाच तर शेवटी आत्महत्या करण्याचा मार्ग अवलंबत असताना दिसत आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या नुसार आपण बघितले तर जवळजवळ 32.2% विवाहित पुरुषांनी वैवाहिक जाचाला कंटाळून आत्महत्या केल्या आहेत, तर त्याच्या तुलनेत महिला आत्महत्या या केवळ 4.8% झाल्या आहेत. महिलांचे आत्महत्याचे दर कमी आहेत, ही बाब वाखाणण्यालायक आहे. अशीच पुरुषांच्या बाबतीत देखील व्हावे व पुरुषांना देखील न्याय मिळावा. या एकतर्फी कायद्यामुळे व समाजाच्या एकतर्फी धोरणेमुळे पुरुष खचून जाऊन त्याची काम करण्याची क्षमता कमी होते व परिणामी देशाचे दरडोई उत्पन्न देखील घटत चालले आहे. अशा अधुरी प्रकाराने आपली पवित्र विवाह पद्धती देखील धोक्यात येऊन येणारी पिढी देखील धोक्यात आहे. म्हणून पुरुषाचा कुणीतरी कैवारी व्हावा, पुरुषांचे म्हणणे देखील कुणी ऐकून घ्यावे, त्यासाठी पत्नी पीडित पुरुष आश्रम अतोनात प्रयत्न करत आहे. पत्नी पीडितांच्या प्रमुख मागण्या अशा आहे की पुरुषांसाठी स्वतंत्र पुरुष आयोग बनवावा, एकतर्फी कायद्यावर बंदी आणावी, प्रत्येक पोलीस ठाण्यात पुरुष दक्षता समिती स्थापन करावी, जिल्हास्तरावर पुरुष तक्रार निवारण केंद्र देखील स्थापन करावे, कौटुंबिक वाद माननीय न्यायालयात गेल्यास एका वर्षाच्या आत निकाली काढावे, अशा बहुतांश मागण्या आहे. परंतु कुणी ऐकून घ्यायला तयार नाही. म्हणून या पिंपळास साकडे घालून आश्रमाच्या वतीने पिंपळाची मनोभावे पूजा करून त्यांच्याकडे पीडितांचे गाऱ्हाणे मांडले की आता देव तरी आमचे म्हणणे ऐकेल व ह्या दुष्ट बायकांच्या तावडीतून पत्नी पीडितांची सुटका करेल. यासाठी आज रोजी पत्नी पीडित पुरुष आश्रमात पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष फुलारे, उपाध्यक्ष सुरेश फुलारे, सचिव चरणसिंग गुसिंगे, सोमनाथ मनाळ, एकनाथ राठोड, भाऊसाहेब साळुंके, प्रवीण कांबळे, भिक्कन चंदन, श्रीराम तांगडे, संजय भांड, तसेच प्रमोद ठोकळे, वैभव घोळे, सोमीनाथ मनाळ, अमोल गुंड, हर्षवर्धन दिवे, विशाल नांदेकर तसेच इतर सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खोटे केसही करते फेऱ्या उलट मारून, गारणी मुंजाला सांगतो, फेऱ्या उलट मारून गारणी मुंजाला सांगतो. लग्न केलं.
ती शिक्षा पुरुष म्हणून भोगतो, सात मारलेल्या फेऱ्या आता उलट मारतो, फेऱ्या उलट मारून गारणी मुंजाला सांगतो. तक्रारीच्या पावसात घरदारही मोडले, कोणी घेईना ऐकून म्हणून आलो आश्रमात, फेऱ्या उलट मारून गारणी मुंजाला सांगतो.
मी कारभारी रामदास फुलारे, पौड रांजणगाव, तालुका गंगापूर यातला ग्रामपंचायत सदस्य आहे. माझं होलसेल मोबाईल दुकान आहे. पत्नी, साला आणि सासू यांनी जिवंत असतानाच प्रॉपर्टीसाठी माझं मृत्यूपत्र काढून ठेवले. त्यासाठी मी इथं पत्नी पीडित आश्रमाला भेट देऊन भरत फुलारे साहेब यांचं सहकार्यानं कोर्टात दाद मागण्यासाठी आलो होतो.
एखाद्या पत्नी नवीन नवीन लग्न झालं किंवा जास्त वर्ष जरी झालं, याच्यामध्ये असं काही नाही. आता 20-30% लोक असे आहे का लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी बायको पळून गेली, फक्त ती नावाला शिक्क्यापुरती त्या नवऱ्यासोबत राहते आणि त्याच्यानंतर तो कायमस्वरूपी त्याला अटकून ठेवते. ते घटस्फोट लग्न होणं सोपं आहे, परंतु घटस्फोट होणं एवढं अवघड पडलं आहे का सगळ्यात जगातला सगळ्यात अवघड जर गुन्हा असेल तर तो लग्न करणे असं आम्हाला आता वाटतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये लोक गुरफटून जातात, केस झाले म्हणजे घाबरून जातात. आमच्या आश्रमात आल्यानंतर आम्ही एक वर्कशॉप घेतो का कुठली केस झाल्यानंतर काय होऊ शकतं, जर आपल्याला पुढे कळलं की ह्या केसने काय होणार आहे आणि आपण त्याला डिफेन्स कसा करायचा, हे झाल्यानंतर माणूस थोडासा पक्का होतो आणि त्याला घाबरत नाही. हा त्याला एक मोरल सपोर्ट मिळतो. नाही जरी शासनाने किंवा कायद्याने सपोर्ट केला तर आम्ही सगळे मिळून त्याला एक मोरल सपोर्ट करतो. आणि मोरल सपोर्ट जेव्हा भेटतो माणसाला, मोरल सपोर्ट हा कायद्यापेक्षा याच्यापेक्षा नक्कीच मोठा असतो. कारण कायद्याने किती जरी सपोर्ट झाला, कारण हे कायदे सगळे एकतर्फी झालेले आहे, तो सपोर्ट कुठल्या कामाचाच राहिला नाही, तो अधुरा सपोर्ट झालेला आहे माणसाच्यासाठी. म्हणून ह्या आमच्याकडून आम्ही जे वर्कशॉप घेतो आणि सांगतो की याच्यातून आता तुला याच्यात काय होणार आहे आणि कसं काय करायचं, ते जे संकल्पना करून पार्टी इन पर्सन कसं लढायचं, स्वतःची केस स्वतः कशी समजून घेऊन लढायचं हे शिकवतो. त्याच्यामुळे माणसाला एक धीर. जवळजवळ देशभरातून आमच्याकडं 11,600 प्लस लोकांची पत्नी पीडितांची नोंद झालेली आहे आतापर्यंत. आणि सगळ्यात जास्त जर बघितलं तर याच्यातून 70 ते 75% जे आम्ही पर्सेंटेज काढलेलं आहे ते अडल्ट्रीमुळं वाढलेलं आहे. आता अडल्ट्री ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने सप्टेंबर 2018मध्ये अडल्ट्री हे स्ट्रकडाऊनच करून टाकलेले, 497 IPC कलम ज्या वेळेसपासून काढलं आणि डोमेस्टिक व्हायलन्स हा ज्यावेळेस 2005मध्ये इन्सर्ट झालेला आहे तेव्हापासून पुरुषांसाठी तो एक डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे कर्दम काळ झालेला आहे. त्यामध्ये कोर्ट न्यायालयामध्ये कुठलीही सुनावणी किंवा त्याची बाजू कुठला पुरावा द्यायची गरज नाही. त्या बाईला पोटगी लागली जाते आणि ते पोटगी लागल्यानंतर ते एक लाईफ टाईम पेन्शन आहे. पेन्शन सुरू झाल्यानंतर ती बाई नवऱ्याला सोडत नाही आणि सोडला नाही म्हणजे तो माणूस एकदम हतबल होतो आणि हतबल झाल्यानंतर त्याचे कामधंदा तर जातो पण तो आयुष्यातून उठून जातो. याच्यामध्ये महिलांच्या विरोधात नाही किंवा कुठल्याही स्त्रियांच्या विरोधात नाही. आम्हाला आई आहे, बहीण आहे, परंतु एक महिलाच महिलाच्या विरोधात जाते. ज्या महिला कायद्याचा गैरवापर करून नवऱ्याला त्रास देता, पत्नीला पतीला त्रास देता, अशाच काय गैरवापर करणाऱ्या महिलांचं जे काही ते वर्तन आहे ते कुठंतरी कमी व्हावं आणि संपुष्टात यावं, त्याचा आम्ही विरोध करतो. बाकी आम्ही महिला विरोधी असं लोकांच्या जे मनात आहे ते लोकांनी काढून टाकावं.
पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.